नमस्कार. आज आपण हिवाळ्यामध्ये कुठले असे प्राणायाम केले पाहिजे जेणेकरून आपले त्रिदोषास बॅलन्स राहतील, बॉडीची जी हीट आहे ती वाढायला मदत होईल, जेणेकरून थंडीपासून आपल्या शरीराचा बचाव होईल आणि कफविकार रिलेटेड वेगवेगळे आजार जसं की सर्दी, पडसं हे आपल्याला हिवाळ्यात होऊ नये, आपली इम्युनिटी छान राहावी, ह्यासाठी मी तुम्हाला आज काही स्पेशल प्राणायाम सांगणार आहे. त्यातला फर्स्ट प्राणायाम आहे सूर्यभेदन प्राणायाम. सूर्य म्हणजेच ह्या प्राणायाममुळे आपल्या शरीरातली जी उष्णता आहे ती वाढायला मदत होते. आपली ज्या दोन नाड्या आहेत त्यातली डावी नाडी आहे इडा नाडी आणि उजवी नाडी आहे हे पिंगळा नाडी असं म्हणतात. ही जी पिंगळा नाडी आहे हे आपल्या सूर्यदेवतेशी कनेक्टेड असते. सो जर आपण तिला ॲक्टिव्ह केलं विथ the help of प्राणायाम तर आपल्या बॉडीतली ही उष्णता वाढू शकते. सो हे सूर्यभेदन कसं प्राणायाम कसं करायचं ते आपण बघूया. त्यासाठी आपल्याला अंगुली मुद्रा घ्यायची, लास्ट टू फिंगर्स आणि अंगठा. आधी फक्त बघून घ्या. आपल्याला लास्ट टू फिंगर्सनी आपले डावी नाकपुडी बंद करायचे, उजव्या साईडनी हळूहळू श्वास घ्यायचा, काही क्षण थांबायचे as per your own capacity आणि मग हळूहळू डाव्या साईडनी श्वास सोडायचा. ही झाली एक सायकल, म्हणजे जस्ट राईटनी इनहेल आणि लेफ्टनी एक्सहेल. हे करत असताना काही स्पेसिफिक रेशोज आहेत, पण ते सांगण्याच्या आधी मी तुम्हाला सांगते की हे प्राणायाम कोणी करू नये. तर ज्यांना हाय बीपीचा त्रास आहे किंवा ज्यांना ऑलरेडी उष्णतेचा काही त्रास आहे, जसं की मूळव्याध आहे, तर अशा व्यक्तींनी हे प्राणायाम अवॉइड करायचे. सूर्यभेदन प्राणायाम करत असताना आपल्याला एक स्पेसिफिक रेशो फॉलो करायचा आहे, म्हणजेच पूरक, कुंभक आणि रेचक ह्याचा एक स्पेसिफिक रेशो आपल्याला फॉलो करायचा आहे. तो आहे one is to four is to two. म्हणजे जर तुम्ही चार सेकंद श्वास घेत असाल तर सोळा सेकंद तो श्वास रोखला पाहिजे, म्हणजेच कुंभक फेज, आणि आठ सेकंद श्वास सोडला पाहिजे म्हणजे रेचक फेज. अशा प्रकारे तुमची जी ब्रिदिंग कॅपॅसिटी असेल त्याला तुम्ही one is to four is to टूच्या फ्रेममध्ये डिवाइड करू शकता. जर तुम्हाला सोळा सेकंद श्वास रोखणं शक्य नसेल तर तुम्ही जस्ट वन ॲज टू टूवर फोकस करा, म्हणजे इनहेलेशन टू एक्सहेलेशन. तुम्ही जेवढा श्वास घेताय त्याच्या दुप्पट श्वास सोडायचा प्रयत्न करा आणि मग होल्डिंग जे आहे ते तुम्ही हळूहळू हळू वाढवू शकता. सो आपण एकदा मी परत एकदा विथ होल्डिंग तुम्हाला दाखवते. लास्ट टू फिंगर्सनी डावी नाकपुडी बंद केली आहे. Inhale, one two three four, दोन्ही नाकपुड्या बंद केल्या. होल्ड म्हणजे कुंभक phase. One two three four five six seven eight nine ten. One two three four five sixteen. Exhale out from left side. One two three four five six seven eight.
ही आपली एक सायकल झाली. पण जर तुम्हाला सुरुवातीला एवढा वेळ होल्डिंग करणं शक्य नसेल तर तुम्ही कमी वेळ, तुम्हाला जेवढा जमेल तेवढा वेळ यथाशक्ती होल्डिंग करू शकता. पण जो इनहेलेशन आणि एक्सहेलेशनचा रेशो आहे तो वन ॲज टू टू ठेवण्याचा प्रयत्न करा. म्हणजे जेवढा वेळ श्वास घेताय त्याच्या दुप्पट वेळ श्वास सोडा. इन वन गो तुम्ही ह्याचे एक सात ते आठ राऊंड करू शकता सूर्यभेदन प्राणायामच्या सुरुवातीला. आणि जसे जसे तुमची प्रॅक्टिस वाढेल, तुमचा योगाभ्यास वाढेल, तसे तुम्ही नंबर ऑफ राऊंड्स वाढवू शकता. मग तुम्ही एक पाच मिनिटं हे प्राणायाम केलं पाहिजे, जेणेकरून तुम्हाला या प्राणायामचे मॅक्झिमम बेनिफिट्स मिळतील. या प्राणायामचे बेनिफिट्स असे आहेत की शरीरातली उष्णता वाढते, जर आपल्याला सेक्शुअल स्टॅमिना रिलेटेड काही इश्यूज असतील तर तो स्टॅमिना ब्रीथ बिल्ड व्हायला मदत होते, आपली ब्रिदिंग कॅपॅसिटी वाढते, आपले लंग्सची कॅपॅसिटी इम्प्रूव्ह व्हायला मदत होते, त्याचबरोबर आपली इम्युनिटी छान राहायला मदत होते, आपले त्रिदोषात बॅलन्स होतं. ॲज पर आयुर्वेदा जर आपले त्रिदोषात बॅलन्स असतील तर आपल्याला कुठल्याही प्रकारचा आजार होत नाही. सो त्यासाठी हे सूर्यभेदन प्राणायाम तुम्हाला लाभदायक ठरेल. फक्त हे प्राणायाम करत असताना तुम्ही जेवणामध्ये आणि तुमच्या प्राणायाममध्ये चार तासाचं अंतर ठेवलं पाहिजे. म्हणजे सकाळी उपाशीपोटी करत असाल बेस्ट आहे, पण सकाळी शक्य नसेल, तुम्ही संध्याकाळी करत असाल तर तुम्ही जेवल्यानंतर चार तासाने हे प्राणायाम करू शकता. ओके, आता आपण सेकंड प्राणायाम बघणार आहोत, ते म्हणजे भस्त्रिका प्राणायाम. तर त्याच्यात जो सेकंड पार्ट आहे तो आहे सूर्यभेदन प्राणायाम. पण त्याच्या आधी भस्त्रिका प्राणायाममध्ये आपण लोहाराच्या भात्यासारखे स्ट्रोक्स देतो. कपालभातीमध्ये सुद्धा हे स्ट्रोक्स दिले जातात, पण कपालभाती जेव्हा आपण करतो तेव्हा आपलं एक्सलेशन जे असतं ते ॲक्टिव्ह असतं. ह्या भस्त्रिका प्राणायाममध्ये आपल्याला इनहेलेशन एक्सलेशन दोन्ही ॲक्टिव्ह ठेवायचे. ते कसं करायचं हे आपण बघूया, पण त्याच्या आधी हे कोणी करायचं नाही. तर भस्त्रिका प्राणायाम जे कॉन्ट्राइंडिकेशन सूर्यभेदन प्राणायामप्रमाणेच आहेत. जर तुम्हाला हाय बीपीचा त्रास असेल, जर तुम्हाला हार्ट रिलेटेड कुठली सर्जरी रिसेंटली झाली असेल, जर तुम्हाला उष्णतेचा त्रास असेल तर हे प्राणायाम अवॉइड करायचे. ठीक, तर भस्त्रिका प्राणायामसाठी दोन्ही हात आपल्या गुडघ्यांवर ठेवायचे, डोळे बंद करायचे, दीर्घ श्वास घेत आपण छाती फिक्स करतोय. आता मला ॲबडॉमिनल इनहेल एक्सहेल दोन्ही करायचे, असं ट्वेंटी टाइम्स. त्यानंतर मला डावे नाकपुडी बंद करायचे, सूर्यभेदन प्राणायाम आपला. उजव्या साईडनी हळूहळू श्वास घ्यायचे, उजवे नाकपुडी बंद करायचे, डाव्या साईडनी हळूहळू श्वास सोडायचे.
ह्यामध्ये पण जेव्हा तुम्ही भस्त्रिका प्राणायाम कराल तर तेव्हा सूर्यभेदनचा जो रेशो तुम्हाला आत्ताच सांगितलेला आहे फोर ॲज टू टू, तर तो रेशो तुम्ही भस्त्रिका प्राणायामच्या सेकंड पार्टमध्ये जेव्हा सूर्यभेदन करतोय तेव्हा करू शकता. ओके, सो फर्स्ट पार्टमध्ये आपल्याला चेस्ट फिक्स ठेवून आपल्याला स्ट्रोक्स द्यायचे, ॲक्टिव्ह इनहेलेशन, ॲक्टिव्ह एक्सहेलेशन, आपल्याला दोन्ही गोष्टी ॲक्टिव्ह ठेवायच्या. ओके, सूर्य, अ, भस्त्रिका प्राणायामचे एका वेळी तुम्ही पाच सायकल करू शकता. त्याचे दोन parts, first twenty strokes and then Suryabhedan, असं मिळून पाच सायकल तुम्ही करू शकता. तर तुम्हाला, अ, थंडीचा काही त्रास होत असेल तर अशा वेळेला तुम्ही पाच सायकल सूर्यभेदन प्राणायाम आणि त्यानंतर पाच सायकल भस्त्रिका प्राणायाम असं टेन टाइम्स हे प्राणायाम करू शकता. जशी हळूहळू तुमची कॅपॅसिटी वाढेल तसं तुम्ही पाच मिनिटं सूर्यभेदन प्राणायाम आणि पाच मिनिटं भस्त्रिका प्राणायाम असं सेपरेट प्रॅक्टिस करू शकता. भस्त्रिका प्राणायाममुळे तुमच्या हृदयाचं आरोग्य उत्तम राहायला मदत होते. काही जणांना स्टॅमिनाचा इश्यू असतो किंवा स्लीप ॲपनियाचा इश्यू असतो, म्हणजे रात्री झोपताना खूप घोरण्याचा त्रास होतो किंवा रात्रभर झोपलं तरी सकाळी उठलं की फ्रेश वाटत नाही, म्हणजेच आपल्या हृदयावर काही ताण आलेला असतो, आपल्या लंग्सची कॅपॅसिटी तेवढी छान नसते, त्यामुळे आपल्याला ब्रिदिंगला त्रास होतो किंवा तुम्हाला चालता चालता दम लागत असेल तर या सगळ्या गोष्टींसाठी तुम्हाला भस्त्रिका प्राणायाम हे रामबाण उपाय आहे. सो तुम्ही सुद्धा हे दोन्ही प्राणायाम आपल्या डेली लाईफमध्ये नक्की इन्क्लूड करा, म्हणजेच तुमचे हित हिवाळा जो आहे तो आरोग्य संपन्न जाईल आणि या दोन्ही प्राणायाममुळे तुमचे जठराग्नी छान प्रज्वलित होते. सो तुम्हाला भुकेचा काही त्रास असेल किंवा भूक लागत नसेल त्याने सुद्धा हे भस्त्रिका प्राणायाम केलं पाहिजे, जेणेकरून तुमचे भूक व्यवस्थित लागेल, तुम्ही खाल्लेलं अन्न व्यवस्थित पचेल आणि तुम्हाला वेट लॉस साठी सुद्धा नक्की मदत होईल. हे प्राणायाम तुम्ही नक्की करा आणि असेच योग संदर्भात अजून माहिती मिळवण्यासाठी Yoga With Sayali या चॅनलला सबस्क्राईब करा. हे व्हिडिओ आवडले असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा. Thank you.